नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय सर्वप्रथम महत्वाचं म्हणजे आपण वीकली रिव्हिजन आणि वीकली रिव्हिजन आपण वन लाईनर घेतो, कारण की आपण डिटेल पाहत असतो. ठीक आहे, 3 फेब्रुवारी पाहतोय प्रजासत्ताक दिन परेड 25च्या सर्वोत्कृष्ट संचालन पथकाचे आणि झलकांचे निकाल जाहीर करण्यात आले. प्रथम क्रमांक कोणत्या राज्याला मिळालेला आहे? तर उत्तर काय मित्रांनो, उत्तर प्रदेशला मिळालेला आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा. ठीक आहे, कृषी व अन्न प्रक्रिया क्षेत्रात नाविन्यतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने ॲग्री स्टार्टअप फंड सुरू केला आहे? तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याने सुरू केला आहे. भारताला किती नवीन रामसर ठिकाणाचा समावेश करण्यात आला? तर 4 रामसर ठिकाणाचा समावेश करण्यात आला आहे. महाकुंभ प्रयागराज येथे किती वर्षांनी भरलेला सर्वात मोठा महाकुंभ आहे? 144 वर्ष. तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? पुण्यामध्ये होणार आहे. नागोबा जत्रा उत्सव तेलंगणामध्ये साजरा करत असून भारतातील सर्वात कितवा मोठा आदिवासी उत्सव आहे? तर दुसरा उत्सव आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, डीपसीक AI संस्थापक खालील कोण आहेत? लक्षात ठेवा, लियांग वेनफेंग. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र टिंबटिंब निवडणूक आयुक्त म्हणून दिनेश वाघमारे यांनी पदभार स्वीकारला आहे. तर कितवे आहेत? लक्षात ठेवा, 7वे, 8वे, 9वे, 10वे. तर कितवे? ठीक आहे, बघा आपण याचं उत्तर द्यावं, लक्षात ठेवा कितवे नाही आहेत, आपण त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यावं, माझी इच्छा आहे. 8वा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, आजचाच आहे, लक्षात ठेवा. 7वे, 8वे, 9वे, 10वे आपण डिटेल पाहिलेलं आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, 1 फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन आतापर्यंत सर्वाधिक वेळा सलग कितव्या वेळा अर्थसंकल्प मांडणार आहे? तर उत्तर आहे 8व्या वेळा मांडलेला आहे. पुढे महाराष्ट्रात एकूण जागतिक वारसा स्थळे किती आहेत? 5 आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सॉरी, हा, नुकतेच नवी दिल्ली येथे वर्ल्ड बुक फेअरचे उद्घाटन कोणी केले? द्रौपदी मुर्मू यांनी, राष्ट्रपती देशाच्या. ठीक आहे, पुढे अलीकडेच महिला उद्योजकांसाठी विशेष औद्योगिक उद्यान कोठे स्थापन करण्यात आले? ओडिशामध्ये स्थापन करण्यात आलेले आहे. अलीकडे डिजिटल चलन बीम कॉइन कोणी सुरू केले? बीम टेकने सुरू केले. ठीक आहे, पुढं नुकत्याच BCCIच्या जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला? सचिन तेंडुलकर यांना दिला गेला आहे. सोनी ग्रुप कार्पने अलीकडेच नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली? हिसाशी टेकुची, लक्षात ठेवा. कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी एक्सपेरियम पार्कचे उद्घाटन केले? तर तेलंगणा, लक्षात ठेवा. पुढे अखंड प्रवासासाठी भारतीय रेल्वेने नवीन ऍप्स कोणते लॉन्च केले? स्वारेल, लक्षात ठेवा. अलीकडे कोणत्या देशाने भीक मागणे गुन्हा घोषित करण्याची योजना केली आहे? तर पाकिस्तान देशाने. गोवा मुक्ती आंदोलनात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य योद्धा लिबिया है ना लोबो यांना कोणत्या पुरस्कार सन्मानित करण्यात आले? तर पद्मश्री. ठीक आहे, पुढं 4 तारीख बघतो आपण, ठीक आहे. 4 फेब्रुवारी हा जागतिक कर्करोग दिन आहे, लक्षात ठेवा. सॅटेलाइट टाउनशिप योजना अलीकडे कोठे मंजूर झाली आहे? सॅटेलाइट टाउनशिप योजना तर कर्नाटक सरकारने राज्यात मंजूर झाली आहे, ठीक आहे, ओके. नुकतीच पहिली रायसीना मिडल ईस्ट परिषद कोठे झाली? अबुधाबीमध्ये झालेली आहे, ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणते गाव गुजरातचे पहिले जैवविविधता वारसा स्थळ घोषित केले? तर गुनेरी, लक्षात ठेवा. पुढे 2025च्या सादर केलेल्या बजेटनुसार किती लाखापर्यंत उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती मिळणार आहे? तर 12 लाखापर्यंत, लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 30 जानेवारी रोजी राष्ट्राने महात्मा गांधींची पुण्यतिथी कितवी साजरी केली? तर लक्षात ठेवा, जर पाहायला गेलं तर 77वी साजरी केलेली आहे पुण्यतिथी, ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, यंदाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा कितवी स्पर्धा होती? 67वी स्पर्धा होती. तेजस शिरसेने कोणते पदक जिंकले? 60 मीटर हर्डलमध्ये राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला, तर सिल्वर पदक जिंकलेलं आहे. UAEचे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नह्यान 2500 कोणते वर्ष घोषित केले? समुदायांचे वर्ष घोषित केलेलं आहे. नियंत्रित भांग लागवडीसाठी अलीकडे कोणत्या राज्याने प्रायोगिक अभ्यासाला मान्यता दिली? हिमाचल प्रदेशाने दिलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच भारताच्या 10व्या सायन्स फिक्शन फिल्म फेस्टिवलचे उद्घाटन कुठे झाले? पणजीमध्ये झालेलं आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अंतराळात सर्वात जास्त वेळा स्पेस वॉक करणारी महिला कोण बनली आहे? तर सुनीता विलियम्स बनलेल्या आहेत. अमेरिका अलीकडे स्थानांतरित अटकेचे केंद्र कुठे स्थापन करणार आहे? क्युबामध्ये करणार आहे. लापता लेडीज कोणत्या पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट निवडला गेला? तर लक्षात, जपान अकादमी चित्रपट पुरस्कार. ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राजेश निर्वाण. पुढे अलीकडे भारतातील पहिल्या हायड्रोजन वाहतूक पाईप कुठे विकसित करण्यात, कोणी विकसित केला? टाटा स्टीलने विकसित केला आहे. भारताने रामसर यादीत 4 नवीन पाणथळ जागा जोडल्या असून त्याची एकूण संख्या आता किती झाली आहे? 89 झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने 16,300 कोटी रुपये कोणत्या अभियानाला मंजूर केले? राष्ट्रीय गंभीर खनिज अभियानाला. 2025च्या सादर केलेल्या बजेटनुसार किती लाखापर्यंतच्या उत्पन्न संपूर्ण करमुक्ती मिळणार आहे? 12 लाख. पुढे नुकताच भारतीय तटरक्षक दिन कधी साजरा केला जातो? 1 फेब्रुवारी रोजी. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन 5 फेब्रुवारी पाहतोय. अलीकडे भारत सरकारने कोणत्या देशात राहणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन निर्वासन सल्ला जारी केलाय? कांगोचे लोकशाही प्रजासत्ताक. T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक जलद शतक करणारा दुसरा खेळाडू कोण बनला आहे? अभिषेक शर्मा. पुढे अलीकडे भारताने ओशो रोड्स अत्यंत कमी पल्ल्याच्या हवाई संरक्षण प्रणाली क्षेपणास्त्राच्या 3 यशस्वी चाचण्या घेतल्या, ज्या कोणी विकसित केल्या? DRDO ने विकसित केलेल्या आहेत. 7 ते 14 फेब्रुवारी दरम्यान चीनमधील हार्बिन येथील टिंबटिंब या आशियाई हिवाळी खेळाचे आयोजन केले जाईल, तर 9व्या. पुढे नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा.
भारतीय पुनर्जागरण मोदी दशक हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? अमित शाह. लिहिले कोणी बघा मित्रांनो, डॉक्टर ऐश्वर्या पंडित यांनी लिहिले, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढे, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? तर 4 फेब्रुवारी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे 16वे मुख्य निवडणूक आयुक्त फेब्रुवारी 25 मध्ये 79 वर्षे निधन झाले, त्यांचे नाव काय? नवीन चावला. पुढे, पंतप्रधान मोदींनी कोणत्या देशात भगवान मुरुगनच्या भव्य मंदिराचा महाकुंभी काम केला आहे? तर लक्षात ठेवा, इंडोनेशिया. अलीकडे 67व्या ग्रामी पुरस्काराने सर्वोत्कृष्ट न्यू एज एम्बियंट किंवा चांट अल्बम श्रेणीमध्ये ग्रॅमी पुरस्कार कोणी जिंकलाय? चंद्रिका टंडन यांनी जिंकलाय. पुढे, ICC under 19 महिला T20 cricket विश्वचषकाचे विजेतेपद कोणी जिंकले? तर आपला देश भारताने जिंकलेलं आहे. अलीकडे प्रतिष्ठित टाटा स्टील मास्टर्स 25चा विजेतेपद कोणी जिंकलं? आर प्रज्ञानंद जिंकलेला आहे. हॉकी इंडिया लीगचे विजेतेपद कोणी जिंकले? श्रीचा गर्जना बंगाल टायगर्स, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे, अलीकडे मेजर जनरल इयाल जमीर एक यांना कोणत्या देशाच्या संरक्षण दलाचे नवीन प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर इस्रायल देशाचे. ठीक आहे. पुढे, नुकतीच 6वी राष्ट्रीय मास्टर्स ॲथलेटिक समिट कोठे आयोजित करण्यात आली? तर कुनमकुलम, लक्षात ठेवा. अलीकडे कोणत्या देशाचे भारतीय लष्कर आणि राष्ट्रीय संरक्षण दल 13वा संयुक्त लष्करी सराव एकुवेरिन सुरू केला आहे? तर मालदीव देशासोबत. ठीक आहे. पुढं, सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरे राज्य कोणते? तर कर्नाटक. पहिले राज्य राजस्थान आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. ओके, माहित असणं आवश्यक आहे. न्यूझीलंडमधील कोणत्या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीररित्या घोषित करण्यात आले? माउंट तारानाकी, लक्षात ठेवा. पुढे, प्राचीन ग्रंथाचे जतन व संरक्षण करण्यासाठी कोणते अभियान राबवण्यात आले? ज्ञान भारत. पहिला साहित्यभूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? मधु मंगेश कर्णिक. ठीक आहे. 6 फेब्रुवारी पाहतो महत्वाचे घडामोडी मित्रांनो. पहिला प्रश्न, भारतात पहिली हायड्रोजन इंधन चालणारी बस सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? मुंबईमध्ये सुरू झाली, ते पण लक्षात ठेवा, वर्ली ते बोरिवली. ठीक आहे. पुढे, युनायटेड नेशन जनरल असेंब्लीद्वारे दरवर्षी 1 ते 7 फेब्रुवारी कोणता सप्ताह साजरा केला जातो? तर जागतिक, लक्षात ठेवा, धार्मिक समरसता सप्ताह. ठीक आहे. अलीकडे 3 february 25 रोजी बेल्जियमचे नवीन PM कोण झाले आहेत? लक्षात ठेवा, तर बार्ट डी वेवर, लक्षात ठेवा. पुढे, ॲग्री हब नुकतेच कोणी सुरू केले? दोन्ही लक्षात ठेवा, इलेक्ट्रॉनिक्स माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि IIT इंदोरने सुरू केले आहे. IBCA किती प्राण्यांचा सहभाग करून घेतलाय? तर 7 प्राण्यांचा, लक्षात ठेवा. ठीक आहे. डिटेल पाहिलं आपण. आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह हा कोणत्या महिन्याच्या पहिल्या पूर्ण आठवड्यात साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा, फेब्रुवारी महिन्याच्या 2 ते 8 फेब्रुवारी रोजी साजरा करणार आहे, है ना. ससेक्स विद्यापीठ टाटा समूहातील एक प्रतिष्ठित व्यावसायिक यांना मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले, तर नोएल टाटा यांना दिलेली आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ट्रोपेक्स 25 लष्करी सरावात कोणत्या दलांचा सहभाग आहे? वरील सर्व, भारतीय सेना, हवाई दल, तटरक्षक दल.
महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन झाले? तर महाबळेश्वर. आणि दुसरं कुठे करणार आहे? बोरोली संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये, मुंबईमधल्या. फोर्ब्सने 25 मधील जगातील सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? 12व्या क्रमांकावर आहे. माय नरेगा ॲप नुकतेच कोणत्या राज्याने विकसित केले? तर राजस्थान राज्याने विकसित केलेलं आहे. अलीकडे भारत सरकारने विमा क्षेत्रात थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा किती टक्के करण्यात वाढवली आहे? 100%. कोणत्या संस्थेने भारतीय सिक्युरिटीज मार्केटचा वारसा जपण्यासाठी धरोहर लॉन्च केला? तर सेबीने लॉन्च केला आहे. गुजरातमध्ये समान नागरिक कायदा लावण्यासाठी कोणत्या निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? न्यायमूर्ती रंजना देसाई. पुढं आर्थिक सर्वेक्षण 2024-25 मध्ये कोणता देश क्षेत्राला ओल्ड वॉर हॉर्स संबोधण्यात आले? तर लक्षात ठेवा, सेवा क्षेत्राला. ठीक आहे. पुढे बेकायदा स्थलांतरित भारतीयांची पाठवणी करणारा देश कोणता आहे? तर अमेरिका आहे. पॉली उमरीगर पुरस्कार कोणत्या खेळाडूला देण्यात आला? तर स्मृती मानधना, जसप्रीत बुमराह दोन यांना. अमेरिकन डॉलरच्या तुलनेत रुपया किती निचांकी पातळीवर आलाय? 87.17. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याच्या पुरुष खो खो संघाने सुवर्णपदक जिंकले? तर महाराष्ट्राने जिंकलेले आहे. पुरुष महिला दोन्ही महाराष्ट्राने जिंकले. ठीक आहे. 7 फेब्रुवारी पाहतो आपण, कोणत्या व्यक्तीस डोंगरी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला? चमन अरोरा. पुढे भारत जगातील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मोबाईल उत्पादक देश बनलाय? तर दुसरा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात निवडणुकी 5 फेब्रुवारी रोजी झाल्या? तर नवी दिल्लीमध्ये झालेल्या आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सर्वात जास्त बोलणाऱ्या भारतातील भाषेमध्ये मराठी भाषेचा कितवा क्रमांक लागतो? तिसरा क्रमांक लागतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने जगातील आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला? तर अमेरिकेने घेतला होता. पुढे राज्यघटनेच्या कोणत्या लिपीतील आवृत्तीचे प्रकाशन कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गहलोत यांनी केले आहे? ब्रेल लिपी. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, लतिका कट्ट यांचे निधन वयाच्या किती वर्षी झाले? तर 76व्या वर्षी. पहिल्या जागतिक पिकल बॉल लीगचे विजेते कोण आहेत? बंगळुरू जवान. लक्षात ठेवा, बंगळुरू जवान. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे 25-26च्या अर्थसंकल्पात कोणत्या मंत्रालयात सर्वाधिक अर्थसंकल्पीय तरतूद मिळाली आहे? संरक्षण मंत्रालय. पुढे 25-26च्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? PM किसान सन्मान निधी योजना. चीन व अमेरिकेनंतर भारताकडे जगातील कितव्या क्रमांकाचे सर्वात मोठे मेट्रो रेल नेटवर्क आहे? तर तिसऱ्या क्रमांकाचे. 19 वर्षाखाली मुलींच्या राष्ट्रीय शालेय क्रिकेट स्पर्धेत प्रथमच कोणते राज्य विजयी ठरले आहेत? महाराष्ट्र राज्य. 87 टाटा स्टील मास्टर बुद्धिबळ स्पर्धा 25 मध्ये विजेता आर प्रज्ञानंद झाले असून उपविजेता कोण ठरलाय? तर लक्षात ठेवा, डी गुकेश.
केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पासाठी किती कोटी रुपये तरतूद करण्यात आली? 23,778. महाराष्ट्र केसरी कुस्तीत गैरवर्तणुकीबद्दल शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगार संघाने किती वर्ष बंदी घातली आहे? 3 वर्षाची बंदी घातली आहे. भारतातील पहिल्या पांढऱ्या वाघाचे प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहेत? मध्य प्रदेश. देशातील ग्रॅमी जिंकणारी पहिली कृष्णवर्णीय महिला कोण बनली मित्रांनो? बियान्से. पुढं कोणत्या देशाने मिचिबिकी 6 उपग्रह प्रक्षेपित केला आहे? जपानने केला आहे. आणि the Mahatma manifesto पुस्तक लेखक कोण आहेत? राजेश तलवार. पाहतो आपण शनिवारचे करंट अफेअर 8 फेब्रुवारीचे. ठीक आहे. पहिला प्रश्न असा आहे, कोणत्या अधिकाऱ्याची केंद्रीय कर्मचारी भारतीय योजनेअंतर्गत न्याय विभागात संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे मोनिका राणी. ठीक आहे. पुढे दुसरा प्रश्न, कोणती महिला मिसेस वर्ल्ड जिंकणारी पहिली कृष्ण ठरली आहे? तर तेशको गेला. कोणते राज्य हे देशातील पहिले AI university स्थापन करणारे राज्य आहे? महाराष्ट्र. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र महिला संघाने कोणत्या क्रीडा प्रकारात सांघिक सुवर्णपदक जिंकले आहे? तर योगासन. ज्येष्ठ आकाशवाणी वृत्त वाचक व्यंकटरामन यांच्या किती वर्षी निधन झाले? 102व्या वर्षी. 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? अशोक राणा. व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करण्यात जगातील पहिले राज्य कोणते बनले? आंध्र प्रदेश. 23-24 मध्ये भारताने एकूण किती अब्ज अमेरिकन डॉलरची निर्यात केली? डॉलर 778.21 अब्ज डॉलर. नुकतेच विश्व पुस्तक मेळ्याचे आयोजन कुठे करण्यात आले? नवी दिल्ली. जागतिक शिक्षक पुरस्कार 25 साठी कोणाची निवड झाली? मोहम्मद इम्रान खान मेवाती. अलीकडे ICC T20 फलंदाज क्रमवारीत अव्वल कोण आहे? ट्रॅव्हिस हेड. भारतीय करण्याच्या प्रयत्नात फोर्ट विल्यमचे असे नाव काय करण्यात आले? विजय दुर्ग. तांदळाच्या किमतीमध्ये वाढ झाल्यामुळे कोणत्या देशात अन्न सुरक्षा अधिनियम लागू करण्यात आली? फिलिपाईन्स. मुंबईमध्ये वर्ल्ड पिकल बॉल लीगचा पहिला हंगाम जिंकला आहे बंगळूर जवान. अलीकडे कोणत्या देशाच्या सरकारने कर्मचाऱ्यांचे साप्ताहिक कामकाजाचे तास कमी करण्याचा निर्णय घेतला? स्पेन. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी कोणाचा विक्रम मोडत महिलांमध्ये सर्वाधिक अंतराळात चालण्याचा विक्रम प्रसारित केला? पेगी व्हिटसन. ब्रिक्स युथ संमेलन 25चे आयोजन कोणत्या देशात केला जाणार आहे? भारत. वयाच्या 33 वर्षी निवृत्त झालेले सिमोना हालेप कोणत्या खेळात संबंधित आहेत? तर टेनिस. आफ्रिकन देश अंकोसर्सायसिस आजारापासून मुक्त होणार पहिला आफ्रिकन देश कोणता बनला? नायजेरिया. आणि कालचा प्रश्न असा होता, नुकतेच मनोज कुमार या खेळाडूने निवृत्त जाहीर केली, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॉक्सिंगशी संबंधित आहे. ठीक आहे मित्रांनो, उद्या आपण सोमवारी याच टायमाला सकाळी 6:30 वाजता भेटूया आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो, आणि रेग्युलर आपण करंट अफेअर घेऊया. ठीक आहे, ओके, धन्यवाद, thank you मित्रांनो.